आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
चाकण - आंबेठाण जिल्हा मार्गावर कंटेनरच्या धडकेत दुकानं भुईसपाट. चाकण - आंबेठाण रस्त्यावर मोठ्या संख्येनं अवजड वाहतूक सुरू आहे. एम I D सीच्या टप्पा क्रमांक दोन मध्ये जाणारा एकमेव मार्ग असल्यानं या मार्गावर रात्रंदिवस वाहनांची वर्दळ सुरू असते. आज सकाळी सहा वाजताच्या सुमारास वासुली बाजूकडून येणाऱ्या कंटेनरवरील चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्यानं या मार्गावरील चाकण हद्दीतील रानवारा हॉटेलसमोर दोन छोट्या दुकानांना जोराची धडक मारल्यानं दुकानं अक्षरशः भुईसपाट झाली आहे. तर कंटेनरची पुढील दोन्ही चाकं निखळून पडली आहेत. कंटेनर चालकाच्या वाहनावरील ताबा सुटल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. याच कंटेनर चालकानं मुळे वस्ती येथे एका चार चाकीसी कट मारल्यानं थोडक्यात बचावलं असल्याचं संबंधित चालकानं पुणे डेली न्यूजला सांगितलं. वाढत्या वाहनांच्या वर्दळीनं चाकण ते वासुली फाटा दरम्यानच्या रस्त्यावरील अपघातांची मालिका वाढते. यावर उपाययोजना करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून केली जाते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.